नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, संभाजीनगर हवामान अंदाज. मित्रांनो, चला तर आपण पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज बघूया. दिनांक 23, 24 आणि 25चा. आज दिनांक 23 ऑक्टोबर. मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झाली. दक्षिण महाराष्ट्रामधील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडतोय व पश्चिम महाराष्ट्रामधील मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात देखील पावसाला आज सुरुवात झाली व तोच पाऊस आज मध्यरात्री मध्य महाराष्ट्रामधील नगर, पुणे या भागात देखील पडू शकतो. नगरमधील पारनेर, कर्जत, करमाळा या भागात व बीडमधील धारुरा, केज, अंबाजोगाई, माजलगाव या भागात देखील काही ठिकाणी आज रात्री पावसाला सुरुवात होईल व तसाच तो पाऊस संभाजीनगरकडे सरकेल. संभाजीनगर, जालना, बीड या भागाकडे. तर संभाजीनगरमधील पैठण, वैजापूर, गंगापूर, सिल्लोड, कन्नड, सोयगाव या भागात देखील काही ठिकाणी आज मध्यरात्री 23 तारखेला पाऊस सक्रिय होईल व उद्या दिनांक 24 तारखेला तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार आहे. म्हणजे नाशिकच्या मालेगाव, नांदगाव, सटाणा, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात पाऊस उद्या 24 तारखेपर्यंत सक्रिय होईल. व मित्रांनो, त्या पाऊस 24, 25 या 2 दिवस लगातार राहणार आहे. काही ठिकाणी अतिजोरदार 70 मिलीमीटर, 50 मिलीमीटर, काही ठिकाणी 80 मिलीमीटर देखील पाऊस पडू शकतो. जसा 27, 26 सप्टेंबरला पाऊस पडला मागे, तसा हा पाऊस देखील पडणार आहे अतिजोरदार. तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या पिकांची काळजी घ्या. ज्यांनी कोणी मक्का, सोयाबीन सोंगायची बाकी असेल, अर्धवट बाकी असेल त्यांनी, ज्यांनी सोंगलेली असेल त्यांनी झाकून ठेवण्याची काळजी घ्यावी व ज्यांना कोणाला कांदा रोप टाकायचे असतील त्यांनी 2 ते 3 दिवस थांबावे अजून, कारण बंगालच्या उपसागरामध्ये अजून एक 27 तारखेला लो प्रेशर एक विकसित होत आहे. ते लो प्रेशर जर आपल्या भागात आलं महाराष्ट्राकडे तर अजून नुकसानकारक पाऊस होऊ शकतो आणि अजून 2 नोव्हेंबरपर्यंत पाऊस चालू शकतो. कारण हे पुढील 10 दिवस तर वातावरण ढगाळ राहणार आहे, कारण दोन्ही महासागरामध्ये पावसाची सिस्टम या जो मजबूतपणे तयार आहेत. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला कांदे रोप टाकायचे असतील त्यांनी 2 दिवस थांबावे. ज्यांनी कोणी टाकलेले असतील व त्यांचे 10-12 दिवसात जर्मिनेशन झालेलं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट फंगीसाईड घेतलं पाहिजे, कारण ह्या ढगाळ वातावरणामुळे व धुई धुक्यामुळे त्या रोपावर काही परिणाम होणार नाही वाईट. व मित्रांनो, माझा अंदाज मी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून देत असतो व ज्यांना कोणाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी खाली लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता व तिथे तुम्ही मला दररोज सकाळी मेसेज करून विचारू शकता, गावाचं नाव व जिल्ह्याचं नाव टाकून की पाऊस होईल का नाही, तर मी तुम्हाला सर्व अंदाज देईल तिथे. कारण तुम्हाला तिथं व्हॉट्सअपवर जॉईन झाल्यामुळे, कारण मी व्हिडिओ दिवसातून एकदाच अपलोड करू शकतो, पण व्हॉट्सअपवर मी एनी टाईम अवेलेबल असतो, ऑनलाईन असतो, त्यामुळे तुम्हाला जस्ट नो लाईव्हमध्ये अपडेट देऊ शकतो तुमच्या गावाची, तालुक्याची. त्यामुळे तुम्ही जॉईन होऊ शकता ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी. व हे बघा मित्रांनो, आपला पावसाळी कांदा आहे. एवढ्या अवकाळी पावसातून आपण देखील याची निगा आणि संरक्षण केलं. याला सिलिकॉन दर फवारणीमध्ये सिलिकॉन यूज केल्यामुळे याचा हिरवेगारपणा व करप्यापासून याचं संरक्षण झालेलं आहे मित्रांनो. व पहिली फवारणी याला आपण साप पावडर आणि आलिका कीटकनाशक हे घेतलं होतं. त्यानंतर आपण आमेस्टर स्टॉप हे घेतलं होतं आणि मार्शल या नावाचं कीटकनाशक घेतलं होतं. आणि तिसरी फवारणी याला लुना, बायर कंपनीचं लुना व सिलिकॉन व 05234 हे घेतलं होतं. आणि आता नेक्स्ट फवारणी.